नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. Ahmednagar शहराचे दक्षिण भागातून अपक्ष उमेदवार म्हणून संजीव भोर यांनी आपला अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल केला. Ahmednagar शहराचे दक्षिण भागातून अपक्ष उमेदवार म्हणून संजीव भोर यांनी आपला अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल केला आहे. संजीव भोर यांनी आपला पहिला अर्ज भरून उमेदवारीला सुरुवात केली आहे. आतापर्यंत अनेकांनी अर्ज नेले असून त्यांच्याकडून अजून उमेदवारी फॉर्म भरण्यात आलेले नसून संजीव भोर यांनी एकमेव अर्ज दाखल केला आहे. संजीव भोर हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून अनेक संघटना त्यांच्या पाठीशी असल्याचे संजीव भोर यांनी सांगितले.
मी आज Ahmednagar लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मागच्या 18-20 वर्षापासून मी सामाजिक जीवनात सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी यांच्या समस्यांवर, प्रश्नांवर आवाज उठवत आलेलो आहे, संघर्ष करत आलेलो आहे. आजची ही जी लोकसभा निवडणूक जी होऊ पाहते आहे ही अतिशय या देशासाठी फार महत्त्वाची निवडणूक असणार आहे आणि जे कोणी प्रस्तावित उमेदवार अनेक या ठिकाणी पुढे येत आहेत, तर आपण सर्वांनी बघितलं तर हे त्याच त्याच घराण्यातली आणि सत्ता, संपत्ती आणि घराणेशाहीचा वारसा सांगणारी, दाखवणारे हे उमेदवार आहेत, ज्यांना वर्षानुवर्षे सत्ता मिळाली, ज्यांच्याकडे वर्षानुवर्षे आमदारक्या खासदारक्या होत्या, त्या घराण्यांनी या Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा कुठलाही कायापालट केला नाही, उद्धार केला नाही. सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांच्या जीवनाची राख रांगोळी या घराणेशाहीच्या वारसदारांनी, प्रस्थापितांनी केलेली आहे आणि म्हणून सर्वसामान्याचा उमेदवार म्हणून मी आज या ठिकाणी Ahmednagar लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, अपक्ष उमेदवारी करीत आहे. मात्र मला मराठा समाजाच्या विविध संघटना असतील, विविध जाती धर्मियांच्या संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, शेतकरी कष्टकऱ्यांच्या संघटना, या अनेक संघटनांचा मला पाठबळ मिळणार आहे आणि या प्रस्थापितांना, घराणेशाहीच्या वारसदारांना कंटाळलेला समाज माझ्या उमेदवारीकडे पर्याय म्हणून पाहत आहे. मी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे आणि मी सर्वसामान्य संवेदनशील नागरिकापर्यंत माझी उमेदवारी घेऊन जाणार आहे आणि लोकशाहीचं जे काय अवहेलना काही लोकांकडून संपत्तीच्या जीवावर सुरू आहे, सत्तेच्या माध्यमातून सुरू आहे, हे लोकशाहीचं पावित्र्य जपण्यासाठी माझी उमेदवारी असणार आहे. शेतकरी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मला ही निवडणूक लढवायची आहे. पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न, कामगारांचे, बेरोजगारीचे, उद्योगवाढीचे विषय असतील, हे Ahmednagar शहर आजही बकाल आणि खेडं शहर म्हणून ओळखलं जातं, ज्या त्याला कारणीभूत असणारे हे घराणेशाहीचे वारसदार आहेत आणि म्हणून या सर्वसामान्यांच्या हितास मारक असलेल्या प्रवृत्तीला विरोध म्हणून माझी उमेदवारी आहे.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.